नगर महापालिकेच्या अतिक्रमण मोहिमेवर अभिषेक कळमकर यांचा घणाघात, श्रीमंतांवर कारवाई का नाही? नगर शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. अतिक्रमण हटवायचं असेल तर श्रीमंतांच्या पक्क्या अतिक्रमणापासून सुरुवात करा, गोरगरिबांचा रोजगार हिरावून घेऊ नका, अशी थेट मागणी त्यांनी महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. महापालिकेच्या मोहिमेमुळे फेरीवाल्यांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांनी कर्ज काढून व्यवसाय उभारला आहे. मात्र प्रशासनाने राष्ट्रीय फेरीवाला धोरणाचा विसर पडल्याचा आरोप कळमकर यांनी केला. फेरीवाल्यांकडून रोज शुल्क घेऊनही त्यांना जागा निश्चित का देत नाहीत? पार्किंग जागेत मेडिकल गाळे बांधणाऱ्या हॉस्पिटल्स आणि मोठ्या संकुलांवर कारवाई का होत नाही, असा सवाल त्यांनी केला. निवेदन देताना कळमकरांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय झिंजे, निलेश मालपाणी, नलिनी गायकवाड, आसाराम कावरे, अंबादास बाबर, रजनी ताठे, रोहन शेलार, श्रावण काळे, श्रीराम कराळे, अभिषेक जगताप, राहुल घोरपडे, चैतन्य ससे, अवी ठोंबरे, प्रशांत दरेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मनपाचा अतिक्रमण विभाग भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे, असा घणाघात करत कळमकर यांनी पुढे म्हटले की, मोठ्या बिल्डर आणि श्रीमंतांवर कारवाई न करता केवळ गोरगरिबांना लक्ष्य करण्याची ही मोहीम पक्षपातीपणाचा पुरावा आहे. या मोहिमेबाबत सर्वसामान्यांमध्ये संतापाचे वातावरण असून महापालिकेची पुढील कारवाई सर्वांच्या चर्चेचा विषय बनली आहे.
महानगरपालिकेच्या मार्फत आयुक्तांच्या आदेशाखाली गेल्या काही दिवसापासून या शहरामध्ये अतिक्रमणासंदर्भामध्ये मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तसं जर बघता या मोहिमेचं अतिक्रमण जे काढलं जाते प्रशासनाकडून त्याचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो. नगरकरांच्या वतीने देखील नागरिक सगळेजण या मोहिमेचं स्वागत जरी करत असले, परंतु याच्यामध्ये महापालिकेने जर बघितलं तर ही विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर आणि ही आटोपताच यांनी महापालिकेने अतिशय वेगाने एकदम इंटरेस्ट घेऊन याच्यामध्ये हे अतिक्रमण काढायची मोहीम सुरुवात केलेली आहे. आणि कधी पण महापालिका अतिक्रमण काढताना पहिले हातगाडीवाले, हातावर पोट भरणारे जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे यांना खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करून यांचं अतिक्रमण काढायचं, यांच्या हातगाड्या उचलायच्या, यांना कुठली कल्पना न देता. तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदा साली जी फेरीवाला धोरण आहे हे निश्चित करून याच्यामध्ये प्रत्येक महापालिकेने याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावी याचे गाईडलाईन्स आणि निर्देश दिले होते. परंतु याच्याकडं सपशेल कानडोळा करून महापालिकेने कुठल्याही पद्धतीचे आतापर्यंतच्या नुसतं आम्ही बैठका घेतल्या अशाच पद्धतीचं सांगण्यात येतं. तसं जर पाहिलं तर याच्यामध्ये हे प्रशासन, महापालिका प्रशासन हे दुजाभाव करतंय आणि राजकीय लोकप्रतिनिधींच्या आदेशाखाली, त्यांच्या दबावाखाली कुठंतरी ही भूमिका घेऊन त्यांनी ही मोहीम चालवलेली आहे. तसं जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही मागचा एक महिना देखील झाला नसेल, महात्मा फुले चौकामध्ये एका तरुणाला त्याच्यामध्ये जीव गमावा लागला. मग हे जे रस्त्याच्या लगत जे अतिक्रमण आहे, ज्याच्यामुळे रस्त्यानं ते अडथळे होतात, ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होतात, हे अतिक्रमण महापालिका का नाही काढत? याच्यामध्ये मोठे मोठे ठराविक बिल्डर आहेत ज्यांना राजकीय लोकप्रतिनिधींचा अभय असतं, यांचे जे मोठे मोठे बिल्डिंग उभं राहतात हे प्रशासनाला दिसत नाही का? याच्यामध्ये पार्किंगमध्ये गाळे काढण्यात येतं. असे कितीतरी मुद्दे आहेत ज्याच्याकडे हे प्रशासन कानडोळा करतंय. आम्ही त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटलो, आमचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर काय अपेक्षित होते ते त्यांना देता आले नाहीत. याच्यामध्ये महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख देखील उपस्थित नव्हते. आणि हे सगळं जर बघितलं तर एक कुठंतरी राजकीय आकस हे जो आहे हा दिसून येतो. आपण जर बघितलं तर ठराविक लोक, आम्ही याच्यामध्ये कुठलीच भूमिका अशी मांडत नाही की याचं अतिक्रमण काढलं म्हणून याचं काढत नाही का, याचं आम्ही आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु तुम्ही जर बघितलं असेल तर हे हातगाडीवाले महापालिकेच्या मार्फत याच्या यांच्याकडून दहा रुपये शुल्क त्या ठिकाणी घेतला जातो. तर हे कशा पद्धतीने घेतला जातो याचा पण खुलासा मागितलेला आहे आम्ही. अशा अनेक बाबी आहेत. याच्यामध्ये आयुक्त जे डांगे साहेब आहेत यांनी यांचं अनेक माध्यमांद्वारे, समाज माध्यमांद्वारे असेल, काही पेपरमध्ये असेल, याच्यामध्ये स्वागत जरी होत असलं परंतु अनेक जण, हजारो जण हे सुद्धा उत्तर अपेक्षित आहे. याच्यामध्ये संभ्रम वाटतो, याच्यामध्ये शंका उपस्थित केली जाते की आयुक्त जे महानगरपालिकेचे एक मोठे आयुक्त आहेत यांनी यांच्यावर निश्चित पद्धतीने राजकीय दबाव दिसून येतो. ठराविक ठिकाणाचं अतिक्रमण काढलं जातं आणि या सगळ्या गोष्टींवर असंच जर चालत राहिलं तर याच्यामध्ये आम्ही या महानगरपालिकेच्या लोकशाही पद्धतीने जे विश्वरत्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे अधिकार मिळवून दिलेले आहेत त्या अनुषंगाखाली आम्ही या अशा कारवाईला, या कारवाईच्या विरोधात याच्यात निदर्शनं करू आणि लोकांसाठी, सर्वसामान्य गरिबांसाठी याच्यामध्ये अन्याय होत असेल तर आम्ही यांच्यासाठी लढा देऊ.